ज्यांच्या पत्रकारितेमुळे स्कॅम 1992 ही लोकप्रिय वेब सिरीज बनली त्या सुचिता दलाल या एक भारतीय व्यवसाय पत्रकार आणि लेखिका आहेत. त्यांनी 2 दशकाहून अधिक काळ पत्रकारिता केली आहे. 1998पर्यंत त्या टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्थिक संपादक होत्या. 23 एप्रिल 1992मध्ये त्यांच्या लेखणीने बिग बुल हर्षद मेहताच्या बँक रिसिटच्या फसवणुकीचे सनसनीखेज खुलासे केले. 2006मध्ये सुचिता यांनी मनी लाईफसाठी लिहायला सुरुवात केली. त्यांचे पती देबाशिष बसू यांनी सुरू केलेले हे गुंतवणुकीवरील पाक्षिक आहे. आता त्या मनी लाईफ मासिकाच्या व्यवस्थापकीय संपादक आहेत. 2010मध्ये भारतातील गरिबांना आर्थिक साक्षर करण्याच्या उद्देशाने त्यांच्या पती आणि त्यांनी मनी लाईफ फाउंडेशन ही मुंबईस्थित एक नॉन प्रॉफिट संस्था स्थापन केली. त्यांनी हर्षद मेहता घोटाळ्याबरोबरच एनरॉन घोटाळा, Industrial Development Bank of India घोटाळा, 2001मध्ये केतन पारेख घोटाळा इत्यादी प्रकरणी चौकशीपूर्ण माहिती पुरवलेल्या नेत्यांना त्यांच्यामुळे प्रसिद्धी मिळाली. भारत सरकारने 2006मध्ये पत्रकारितेतील योगदानाबद्दल पद्मश्री या चौथ्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने त्यांचा गौरव केला. तसेच पत्रकारितेतील आवेशपूर्ण कार्यासाठी त्यांना फेमिनाचा वुमन्स ऑफ सबस्टन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशा त्यांच्या अभ्यासून, निर्भीड आणि आवेशपूर्ण पत्रकारितेला सलाम. तुम्हालाही असंच आवेशपूर्ण पत्रकार बनायचं असेल तर आजच भारतीय फर्स्टच्या पत्रकारिता कोर्सला जॉईन करा.